नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपला व्हिडिओ ना कुठल्या योजनेविषयी आहे, ना कुठल्या शासकीय एखाद्या जे काय GR असेल त्याच्याविषयी आहे. तर आपला आजचा व्हिडिओ आहे की आपण जे काय आपल्याला आपले प्रेक्षक असतील, आपले ऑडियन्स असतील, त्यांनी जे काय आपल्याला प्रतिसाद दिला, आपल्या चॅनलला प्रतिसाद दिला, तर त्याविषयी त्यांनी प्रतिसाद दिल्यामुळेच आपल्याला हा Google AdSenseचा हा आपण स्क्रीनवर पाहू शकता, तर हा पिन आपल्याला आलेला आहे. आता या ठिकाणी बघा, पोस्टाचा शिक्का आहे आणि या ठिकाणी Google AdSenseचं सिम्बॉल आणि Googleचं नाव आहे आणि पाठीमागे बघा Google AdSense Googleचा सिम्बॉल आहे, मध्ये बारकोड आहे आणि इथं आपला नाव आणि ॲड्रेस आहे. तर हा ॲड्रेस व्हेरीफाय होतो. आता आपण पुढे बघू याचं नेमकं काम काय असतं. तर आपण सुरुवातीला पाहणार आहोत की आपण यूट्यूबकडे कसं वळलो. तर बघा, खरं सांगायचं झालं तर युट्यूबविषयी आपल्याला शून्य कल्पना होती, युट्यूबविषयी आपल्याला काहीही माहिती नव्हतं. यूट्यूबचा वापर हा फक्त बातम्या पाहण्यासाठी, एखादं कला पाहण्यासाठी किंवा काहीतरी टाइमपास म्हणून पाहण्यासाठी आपण करत होतो. परंतु कधी कधी मनात विचार यायचा की यूट्यूबवर आपण जे पाहतो ते पण कोणीतरी बनवत असेल, मग ते कसं बनवत असेल, बरं बनवत जरी असेल तर कशामुळे बनवत असेल, त्यांना याचा फायदा काय. तर परत पूर्ण आकलन केल्यानंतर असं समजलं की याच्यावरून आर्थिक लाभसुद्धा होतो. मग अजून याच्या खोलात गेल्यानंतर मग हे आपल्याला जमल का? मग सुरुवातीला आपल्या माझ्याच नावाचं बापू बिडगर या नावाचंच मी यूट्यूब चॅनल बनवलं. मग त्याच्यावरतीच एक माझ्या मुलीचा व्हिडिओ टाकला, तर तो व्हिडिओ याच्यावरती इंस्टाग्रामवरनं घेतला होता आणि तसंच गाण्याचा इकडं यूट्यूबवरती टाकला. मग त्याला पाठीमागं बॅकग्राऊंडला गाणं होतं, मग ते म्युझिक कॉपीराईट पडलं. पण ते कॉपीराईट पडलेलं मला आत्ता गेल्या मॉनिटाईज होण्याच्या अगोदर एक महिनाभर समजलं असेल आणि त्यावेळेस तो मी व्हिडिओ डिलीट केला. म्हणजे यूट्यूबवर तुम्ही कोणाचाही एक अनुस्वार असेल किंवा एक टिंबसुद्धा कॉपी करू शकत नाही. आणि जर तुम्ही जे काय फ्रीवाले असतात ते तुम्ही घेऊ शकता, परंतु दुसऱ्याने बनवलेलं आपण काहीही घेऊ शकत नाही. आणि ते जर आपण घेतलं तर आपल्या चॅनलला त्याच्यावरती मॉनिटाईजला अडचण येत असते. मग त्यानंतर अजून याच्यावर माहिती घेतल्यानंतर असं कळालं की यूट्यूबवर एक क्रायटेरिया असतो की त्याला 4000 तास आणि 1000 सबस्क्रायबर हे लास्ट 365 दिवसात, म्हणजे लास्ट 365 डेज याच्यामध्ये ते आपल्याला कंप्लीट करावं लागतं. मग आता 4000 तास लोकांनी आपला व्हिडिओ पाहिला पाहिजे आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे. मग सुरुवातीला माहिती नव्हतं की या मित्राला सांगायचं सबस्क्राईब कर, कोणाचा मोबाईल हातात घेतला आपण त्याला माहीत नसताना सबस्क्राईब करायचं, पण असं आपण किती दिवस करणार आहे.
आपण एखादा जर कंटेंट निवडला तर तो कंटेंट लोकांना आवडल्यानंतर त्यांनी स्वतःहून सबस्क्राईब केलं पाहिजे. तर असा आपल्याला काहीतरी कंटेंट पाहिजे. मग सुरुवातीला विचार केल्यानंतर म्हणलं चला एखादा न्यूज चॅनल बनवू. परंतु त्याचे एक दोन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये बरेच थोडं म्हणजे ते काय आपल्याला जमलं नाही. मग आता म्हटलं याच्यामध्ये काय बनवायचं, तर बराच विचार केल्यानंतर कंटेंट निवडला. आता याच्यासाठी आम्हाला जे काय रुद्र अकॅडमीचे उत्तरेश्वर शिरगिरे आहेत त्यांनी सुद्धा खूप मार्गदर्शन केलं. त्यानंतर नाना भोगल यांचा एक काशी आजीची रेसिपी म्हणून एक फेसबुकला पेज आहे आणि त्यानंतर यूट्यूबला सुद्धा काशी आजीची रेसिपी म्हणून त्यांचं एक चांगलं नावाजलेला आजी आजोबाचा चॅनल आहे. तर त्यांनी सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन केलं. मग चला म्हटलं व्हिडिओ बनवू, परंतु मग एडिटिंग कोणाला येते, आपल्याला तर याच्याविषयी काय माहिती नव्हतं, मग एडिटिंग कोणी करायचं. मग असंच एक वेळेस करमाळ्याला इथे गेल्यानंतर एका फोटोग्राफीवाल्याला विचारलं तर त्याने सांगितलं की एका व्हिडिओचे 5 मिनिटं 10 मिनिट 5 मिनिट 5 ते 6 मिनिटं 10 मिनिट तर सुरुवातीला काय कंटेंट काय देणार आहे आपण. मग 2 ते 3 जास्तीत जास्त 5 मिनिटापर्यंत व्हिडिओ बनवायला त्याने सांगितलं की 700 रुपये लागतील. परंतु त्याला सांगितलं की मला रोज किंवा एक दिवसाआड जरी व्हिडिओ बनवला तरी चालेल. मग ते म्हणलं 300-400 रुपये घेऊ. पण परत विचार केला, समजा आपण आता 300-400 रुपये दिले तर आपण कंटिन्यू बनवायचं मला एवढे पैसे मग कसं ते परवडणार नव्हतं. मग परत म्हटलं चला आपणच एडिटिंग शिकू. मग त्यानंतर उत्तरेश्वर शिरगिरे यांनी सांगितलं की याला एडिटिंग कसं करायचं, ॲप कुठलं वापरायचं, थंबनेल कसं, म्हणजे त्यांनी बरंच मार्गदर्शन केलं. आणि मी सुद्धा मग यूट्यूबवरून चाळत गेलो की थंबनेल कसं बनवतात, एडिटिंग कसं बनवतात. ते आता जरी त्यांनी ॲप सांगितलं पण त्या ॲपवरती आपण पहिल्यांदाच हाताळत असल्यामुळे त्याला ते म्युझिक कसं टाकायचं, त्यानंतर बरोबर त्या ठिकाणी आपण बोललेलं बरोबर तिथं ते चित्र कसं येतं, मग याविषयी जरा बरंच कुतूहल निर्माण झाल्यामुळे अजून कसं माहिती होईल याचा प्रयत्न केला. मग सुरुवातीला तर आपलं फेस दाखवून व्हिडिओ बोलायचं हे काय धाडस होईना, थोडं मनात झालं तर लाज पण वाटत होती आणि एवढं धाडस एवढं बोलायचं काय, तर याचा आपल्याला सवय नसल्यामुळे ते थोडं जड जात होतं. मग काय केलं, एक बॅकग्राऊंडला आवाज दिला आणि एक असाच एक व्हिडिओ बनवला, एक 1-2 मिनिटाचा बनवला असेल. तर त्याला बनवलं तर त्याला व्ह्यूज येत नव्हते, एक 10-15 व्ह्यूज यायचे. मग परत अजून एक महिना 2-3 महिना बंद केलं. चला म्हणलं परत ते असंच कधी लक्षात आलं की मग परत अजून चालायचं. मग एक दिवशी म्हटलं चला एक शेतीविषयीचे जे काही माहिती असेल ती लोकांपर्यंत पोचवायचं, शासनाच्या योजना असतील त्या लोकांपर्यंत पोचवायच्या. मग त्यासाठी नाव काय द्यायचं, मग कसं तरी मराठी दरबार म्हणून नाव दिलं, सिम्बॉल बनवलं, लोगो बनवलं. लोगो बनवायला सुद्धा आपल्याला अमोल साबळे यांनी सुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, त्यांनी सुद्धा बरीच मदत केली. मग तो लोगो बनवल्यानंतर लोगो आत्ता बनवला, सुरुवातीला आपण असंच करत होतो. लोगो मी नंतर ना आत्ता जस्ट बनवला लोगो. त्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंग थोडं थोडं हळूहळू जमायला लागले. काइन मास्टरवर व्हिडिओ टाकायचो, पण त्याच्यामध्ये काय होतं ते काइन मास्टरचा वॉटरमार्क शेजारी यायचा. आता म्हटलं आपण त्या व्हिडिओ बनवायचा, आपला इकडं आपलं लोगो नाही, मग काइन मास्टरचा लोगो येतोय. चला म्हटलं याच्याविषयी मग अजून एक दुसऱ्या ॲपवरनं असे बरेच 2-3 ॲपमध्ये पडताळून पाहिलं आणि मग त्याच्यामध्ये बनवायला चालू केलं. मग चला हळूहळू जमत गेलं आणि कसे तरी 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले, परंतु वॉच टाईम काय लवकर होत नव्हता. मग जरा अजून थोडी ग्रिप घेतली, व्हिडिओची क्वालिटी जरा चांगली बनवली, व्हिडिओचा थोडं म्हणजे एकदम चांगलं व्यवस्थित म्हणलं प्रॉपरच बनवायचं तर मग थोडं व्यवस्थित बनवलं. मग कसे तरी 4000 वॉच टाईम, 4000 तास वॉच टाईम पण आपले कंप्लीट झाले आणि 1000 सबस्क्राईब तर अगोदरच झाले होते. मग ते झाले की चॅनल मॉनिटाईज झाला. मग मॉनिटाईजचं जास्त नॉलेज नव्हतं. मग हे जेच उत्तरेश्वर शिरगिरे असतील, नाना बोगल असतील, यांनी चांगलं सहकार्य केलं. मग मॉनिटाईज कसं करायचं, त्याची प्रोसेस काय असते, त्याचा टॅक्स फॉर्म कसा भरायचा, तर हे सगळी माहिती फिलअप केली आणि मी सुद्धा यूट्यूबवरून बरेच याच्यामध्ये माहिती घेतली. आता याच्यामध्ये सहकार्य म्हटलं तर दुसरं कौटुंबिक सहकार्य एक काही कारणास्तव लागलं नाही, तो विषय सोडून द्या आणि तो इथं सांगण्याचं व्यासपीठ नाही कदाचित, चला. आणि त्यानंतर मग हळूहळू जमत गेलं. मग त्यानंतर ते यूट्यूबचा क्रायटेरिया कसा आहे, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम कंप्लीट झाला की तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो. मग मॉनिटाईज म्हणजे काय हे सुद्धा आपल्याला माहिती नव्हतं. मग मॉनिटाईज म्हणजे काय, म्हणजे आपण यूट्यूबला एक क्रायटेरिया त्यांचा एक पात्र झालो आपण, म्हणजे त्यांचा जो आर्थिक लाभ घ्यायला पात्र झालो त्याला म्हणायचं मॉनिटाईज. मग तो पण पात्र झालं, मॉनिटाईज झाला, सगळी प्रोसेस पूर्ण केली. त्यानंतर मग थोडं काय अपडेट आले की ईमेलवर मेसेज यायचे, मग त्यानुसार आपण करत जायचो. मग ईमेलवर आपल्याला एखादं नाही समजलं की यूट्यूबला परत त्याचे व्हिडिओ बनवायचो, बघायचो. मग कधी कधी असं वाटायचं की समजा ह्यांनी जर चुकीचं एखादं काय सांगितलं असेल तर मग त्याच एकाच विषयाचे 10-10 जणांचे व्हिडिओ पाहायचो. मग त्याच्यातून एक कुठेतरी लिंक लागायची, चला बाबा हे खरं आहे, मग ते बनवून टाकायचो. मग त्यानंतर काय झालं, कसं तरी पुढचा क्रायटेरिया त्यांनी काय सांगितलं की मग $10 कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला एक पिन येतो, तो महत्त्वाचा टप्पा असतो. मग चला कसे तरी $10 पण $10 व्हायला एक महिना 2 महिने पण लागले. मग तो $10 कंप्लीट झाले की मला ईमेलला एक मेसेज आला की तुमचं ईमेल म्हणजे तुम्ही पिनला म्हणजे पात्र झाला आहात. तुमचा पिन तुमच्या पोस्टाने त्या ॲड्रेसवर येईल आणि तो ॲड्रेस व्हेरीफाय करण्यासाठीच आपल्याला हा पिन आलेला असतो. तर बघा, हा Google AdSenseचा पिन आपल्याला आलेला आहे. हा कुठून आलेला आहे तर यांचं Lotus Corporate Park CTS number 185A office Western Express Highway Goregaon East Mumbai इथं त्यांचं हेड ऑफिस आहे आणि हा आपल्याला तिथून पिन आलेला आहे. तर बघा, हा जो 6 आकडी पिन असतो तर हा 6 आकडी पिन आपल्याला शेजारी आपण पाहतोय त्या ठिकाणी ईमेलला व्हेरीफाय आलेला असतो. तर त्या त्या ठिकाणी व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला तो 6 आकडी पिन टाकायचा असतो आणि तो मॅच झाल्यानंतर तुमचे सर्व प्रोसेस कंप्लीट झालेली असते. मग अशा प्रकारे आपली आता एक दुसरा तिसरा टप्पा पण पूर्ण झालेला आहे आणि डॉलर पण आता बरेच बऱ्यापैकी झालेले आहेत, म्हणजे 10च्या बरेच पुढे गेलेले आहेत. आणि ते ज्यावेळेस $100 होतात त्यावेळेस ते आपल्या खात्यावरती येत असतात. आता खातं पण जोडायचं राहिलेलं आहे, त्याच्यासाठी एक स्विफ्ट BIS number म्हणून एक काहीतरी असतं, ते पण आपल्याला माहीत नव्हतं. ते पण असंच आमच्या एक आत्याचा मुलगा आहे अण्णा शिंदे, त्यांनी पण एक मार्गदर्शन केलं. मग त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा तुमची ज्या ठिकाणी बँक असते त्या ठिकाणी ब्रँचला तुम्हाला तो कोड भेटून जातो. काहीतरी इंटरनॅशनल बँकिंगच्या संदर्भात तो कोड असतो, तर तो कोड आपल्याला बँकेत गेल्यानंतरच भेटतो. मग आता तो कोड घेतल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करणार आहोत आणि त्यानंतर आपले एक रुटीन अगदी व्यवस्थित आता चालू झालेले आहे. त्याच्यामुळे ज्या काय आपल्या मराठी दरबार हा जो यूट्यूब चॅनल आहे याला ज्यांनी ज्यांनी कोणी सहकार्य केलं त्यांचं एक मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद, पुन्हा एकदा आभार. अशीच साथ राहू द्या आणि आम्ही सुद्धा तुम्हाला तुमचे शेतीविषयीचे जे काय शेतीविषयीची जी काय माहिती असेल ती पूर्णत्वाने आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि याच्यामध्ये काय होते बघा, आमच्या सुद्धा ज्ञानात भर पडते. समजा एखादा शासनाचा GR आला तर त्या GRचा अगोदर अभ्यास करावा लागतो, कारण शासनाचा GR हा एकदम कॉमनली भाषेत असतो, परंतु ती भाषा शेतकऱ्यांना समजण्यासाठी तो GRचं पूर्ण विश्लेषण करावं लागतं आणि मगच हे शेतकऱ्यांसमोर मांडावं लागतं. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तर माहिती होते, शेतकऱ्यांना तर माहितीच होते, परंतु एक समाजात वावरण्यासाठी सुद्धा एक ज्ञान असावं लागतं आणि ते ज्ञान आपल्याला या माहितीच्या आधारे होत असतं. एक महसूल विषयी असेल किंवा कृषी विषयी असेल याचं परिपूर्ण नॉलेज आपल्याला या शेतीविषयीच्या संबंधातून भेटत असतं. असो, ज्या प्रकारे आपल्याला सुद्धा काही माहिती होत असते त्याचंच ज्ञानार्जन आपण समोर शेतकऱ्यांना करीत असतो आणि इथून पुढे सुद्धा हाच प्रामाणिक प्रयत्न शेतकऱ्यांप्रती आपला नक्की असेल. अजूनही जर कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत जी साथ दिली ती अशीच राहू द्या. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.